आज कमळापूर येथे 3 व 4 तारखेदरम्यान मुस्लिम बांधवांच्या वतीने इस्तेमा या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने माननीय पदवीधर आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सतीश भाऊ चव्हाण यांनी कार्यक्रम स्थळास भेट देऊन जागेची तसेच पार्किंग व्यवस्थेची पाहणी केली. यावेळी त्यांनी सर्व मुस्लिम बांधवांना इस्तेमा कार्यक्रमाच्या शुभेच्छा देत आयोजकांचे अभिनंदन केले. त्यांच्या या भेटीप्रसंगी गावकऱ्यांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज या इस्तिमाचा जोरदार कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्याची तयारी चालू आहे. तसेच आपल्यासोबत बाबाभाई आहे. बाबाभाई, काय सांगणार आपण?
इस्तेमाची तयारी चालू आहे. सगळ्या धर्मीय सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचं काम आम्ही करत आहोत. सतीश भाऊ चव्हाण इडं पाहणी करून गेलेले आहे आमदार. आमचे मामू इडं आहे, दीपक बडे साहेब आहे, अमोल लोकरे साहेब आहे, नितीन शेजवळ साहेब आहे, नितीन सोनवणे साहेब आहे. ते आम्ही लोकांना हे संदेश देणार आहे का शांतीचा संदेश, राजकारण साईडला ठेवून लोक इकडे जमलेले आहे, तर सगळे एकच असेच राहावं, आमची हीच इच्छा आहे.
थोडक्यात सांगायचं म्हणजे इस्तिमा म्हणजे इज्तेमागा या शब्दाचा अर्थ असा होतो, सर्वप्रथम पूर्वीच्या काळामध्ये तबलिगी समाजामध्ये मुस्लिम समाजाचं एकत्रीकरण करून एका ठिकाणी जमात एकत्र करणे, थोडक्यात त्याला सभा व संमेलन असा त्याचा अर्थ होतो. तसाच आपल्या या पंचक्रोशीतील मुस्लिम बांधवांनी या रफिकभाई पठाण यांच्या शेतामध्ये मुस्लिम समाजाचं एकत्रीकरण करून एक अनोखा संदेश या प्रत्येक समाजाला दिलेला आहे. जसं हिंदू धर्मामध्ये भजन कीर्तनाच्या रूपाने माणसं एकत्र येतात आणि गुण्यागोविंदाने शांतता नांदावी यासाठी प्रत्येक समाज प्रयत्नशील असतो, त्याचप्रमाणे मुस्लिम समाज देखील मागं राहिलेला नाही. मुस्लिम समाजाने एकत्रीकरण करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण न होता प्रत्येक समाजाला गुण्यागोविंदानं नांदण्याचे व आपण त्याला भाईचारा म्हणू एकत्रीकरणाचं काम या समाजानं केलं, त्याबद्दल मी त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा देतो.
आज हा ग्रामीण परिसरमध्ये, कमलापूर परिसरमध्ये 3 आणि 4 तारखेला इस्तेमाचे जे आयोजित केलेले आहे, हा आयोजित करताना मी माझ्या गावाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो, कारण की हा परिसरमध्ये त्यांनी इस्तेमासाठी त्यांना परमेश्वरांनी, देवांनी, अल्लाह तालांनी संधी दिली सेवा करण्याची लोकांची आणि ते लोक आज सेवा इथं करीत आहे. नज्जू पठाण सरपंच कमलापूरचे, आमचे रांजणगावचे सरपंच नबी पठाण, गायवाट साहेब, आमचे सुभाष भाऊ सोनोने व परिसरचे सर्व फिरोजभाई, सर्व समाजाचे लोक हा इज्तेमामध्ये भेट देते. यांना भाईचाऱ्याचा आणि एकताचा खूप मोठा मेसेज पूर्ण महाराष्ट्रात जातो. कारण की आमच्या गावात आषाढी एकादशी असती, जसं आम्ही सहभाग आषाढीमध्ये घेतो असंच इज्तेमामध्ये हा परिसरचे सर्व लोक सहभाग घेत आहे. हा खूप मोठी आनंदाची बाब आहे आणि याचे लक्ष पूर्ण महाराष्ट्रात लोकांनी घ्यावा आणि याच्यामुळं भाईचाऱ्याचा मेसेज पूर्ण महाराष्ट्रात जाणार आहे. आणि सर्व लोकांना मुस्लिम समाजाचे विनंती करतो की आपली उपस्थिती 3 आणि 4 तारखेला कमळापूरला भेट द्या आणि आवर्जून इज्तेमामध्ये सहभाग व्हा.
तसेच आपल्यासोबत गरडांना सुद्धा आहेत. गरडांना काय सांगणार?
या ठिकाणी आज कमळापूर येथील इज्तेमाचा आयोजित सर्वच कमळापूर वासी, आपले इथले सरपंच नज्जूभाई पठाण, रफिक पठाण, मोईजभाई, सर्वच मान्यवर याचे यांना आज या ठिकाणी पुढाकार घेऊन आज इज्तेम्याचा मोठा उत्सवामध्ये आज 3 आणि 4 तारीखला या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसंच पंचकृषीमधले सर्व बांधवांना माझी विनंती राहील, सर्वांना या ठिकाणी सहभागी घेऊन समाजाचा संदेश सर्वांना देण्यासाठी आज इज्तेमा खूप मोठ्या आनंदात आपला या ठिकाणी उत्सवात पार पाडणार आहे. या निमित्ताने माझ्या परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम कमळापूर आणि रांजणगाव वासियांचे या ठिकाणी हा जो सप्ताह आयोजित केलेला आहे, सर्व धर्मीय लोकांना या ठिकाणी बोलवून व्यवस्थित नियोजन केलं. या कमिटीचे या निमित्तानं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि यातच आपण आत्ताच बघितलं, ज्या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे, हाच खरा तर आपला विविधतेनं नटलेला भारत आहे. आणि या भारतामध्ये आपण आपल्या संविधानाच्या मार्फातून सहज या ठिकाणी शांतता नांदू शकतो. आणि आपण आज बघितलं, या ठिकाणी जी सर्व मंडळी आलेली आहे, सर्वांनी एकच संदेश दिलेला आहे की आपण एकता या ठिकाणी जपलेली आहे. येणारे आपल्या या इज्तेमा जे आहे, या इज्तेमासाठी आपल्या रांजणगाव नगरीच्या वतीने आणि आपल्या सर्व समाज बांधवाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम सर्व मिळून, सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून यशस्वी करावा ही नम्र विनंती.
होय, नक्कीच. इज्तेमा जो आयोजित झालेला आहे या ठिकाणी, सर्वप्रथम या कमिटीचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. मुस्लिम समाज बघा तुम्ही, सर्व समाजाने मुस्लिम समाजाचा आदर्श घेतला पाहिजे. या इज्तेमामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येतात आणि मोठ्या संख्येने हा इज्तेमा या ठिकाणी साजरा होतो. 3 आणि 4 तारखेला इज्तेमा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या इज्तेमासाठी आज आत्ता आपण बघितलेलं आहे, या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षाचे नेते आणि विविध जाती धर्माचे लोक या इज्तेमाला आमंत्रित झालेले आहेत. याच्यातून एक संदेश जातो समाजाला, जे काही हिंदुत्ववादी ज्या संघटना असतील, ज्या समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करतात, त्यांच्या तोंडामध्ये ही एक चपराक आहे. कारण